परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आज चीनमध्ये होणाऱ्या शांघाय सहकार्य संघटनेच्या परराष्ट्रमंत्र्यांच्या बैठकीत होणार सहभागी. केंद्रीय मंत्री JP Nadda यांच्या सौदी अरेबिया दौऱ्यात दोन्ही देशांमधल्या खत कंपन्यांमध्ये वर्षाला 3 दशलक्ष मेट्रिक टनांहून अधिक DAP खतपुरवठा करण्यासंबंधीचा दीर्घकालीन करार. एक्झियम 4 या मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेलेल्या भारताच्या शुभांशु शुक्लासह 4 अंतराळवीर 18 दिवसांनी पृथ्वीवर परतण्यासाठी आज होणार रवाना. अंतराळातून भारत आजही सर्वात सुंदर, महत्त्वाकांक्षी, निडर आणि आत्मविश्वासानं परिपूर्ण दिसतो. आंतरराष्ट्रीय अंतराळ निरोप समारंभात शुक्ला यांनी केल्या भावना व्यक्त. विकसित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत असताना महाराष्ट्रात दोषसिद्धींचं प्रमाण 90% नेण्याचं उद्दिष्ट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून अधोरेखित. निकृष्ट दर्जाच्या खतांविरोधात तात्काळ कठोर कारवाई करण्याचे केंद्रीय कृषी मंत्र्यांचे सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश. अँडरसन तेंडुलकर मालिकेतील तिसऱ्या कसोटी सामन्यात विजयासाठी भारताला 135 धावांची आवश्यकता. आणि यानिक सिन्नर ठरला विम्बल्डन टेनिस स्पर्धेचा विजेता. सिन्नरचं आपल्या कारकिर्दीतलं पहिलं विम्बल्डन अजिंक्यपद. नमस्कार.